काका वरचढ पुतण्या. टायटल बघून तुम्हाला जरासं वाटलं असेल की मी काय बोलणार आहे. IPS अधिकारी अंजली कृष्णा आणि अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्यातला संवाद चांगलाच गाजला, व्हायरल झाला. अर्थात अंजली कृष्णा यांनी स्वतः ते रेकॉर्ड केलं होतं का, स्वतः ते सोशल मीडियावर व्हायरल केलं का, ते करणं योग्य होतं का, यावरच्या चर्चा होत राहतील. मग काही अधिकारी, काही सुषमा अंधारेंसारखी माणसं प्रोटोकॉल या विषयावर बोलायला लागतील. प्रोटोकॉल म्हणजे राजशिष्टाचार आणि दादांनी जे केलं त्याला माझ शिष्टाचार म्हणतात. मला प्रश्न पडला होता की दादा असं का वागले? खरं तर पुतण्याच्या वरचढ काका नेहमीच ठरत आलेले आहेत. मुळात राजकारणातल्या बारामतीच्या पवार घराण्यामध्ये या स्वरूपाचा असा माज नेहमीच दिसत आलेला आहे, नेहमी दिसत आलेला आहे. म्हणजे आता रोहित पवार दादावर बोलले, त्या सुषमा अंधारे दादांवर बोलल्या, दादा बाईंना बोलले, मग व्हिडिओ कॉल झाला, मग बाईंनी बांधावर बसून काय करायचं ते केलं. अशी कारवाई रोखण्याचा अधिकार आहे की नाही यावर खल झाला, प्रोटोकॉलवर खल झाला, कारवाई महसूलची, मदत करणारा गृह विभाग, महसूल आणि गृह हे दोन्ही विभाग दादाकडे नसताना अर्थ खात्याच्या मंत्र्यांनी, अबकारी खात्याच्या मंत्र्यांनी, उत्पादन शुल्क विभागाच्या मंत्र्यांनी उत्पादन शुल्क विभागाच्या उत्पादनासारख्या अंमलात येऊन बोलल्यासारखं बोलावं का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. मुळात हा सगळा जो माझ शिष्टाचार आहे ना, तो पवार नावाच्या पावर असलेल्या घराण्यात आहे. म्हणजे आमच्याकडे एक म्हण आहे की पोरग दारात मुतायलेलं बघून बापाकडे तक्रार करायला जावी तर बाप छतावर मुतायलेला असतो, अशी स्थिती आहे. दादा जे काही बोलले ते तुम्ही बघितलंय, ते मला काही वेगळं फार दाखवून त्यावर चर्चा करायची नाही आहे. म्हणजे उगाच ते व्हिडिओची लेंथ वाढवायची, बघा व्हिडिओ म्हणायचं, असलं काही मला करायचं नाही आहे. काही दिवसापूर्वीचा प्रसंग मला आठवला, या अधिवेशनाच्या समारोपाच्या वेळेसचा. अधिवेशनामध्ये गोंधळ झाला, ती मारामारी झाली, मग कार्यकर्त्यांना धरून पोलीस ठाण्यात नेलं गेलं आणि मग त्या पोलीस ठाण्यात रोहित पवारांनी धिंगाणा घातला. रोहित राजेंद्र पवार, अजित काका पवार यांचे पुतणे रोहित पवार यांनी धिंगाणा घातला. काय बोलले पोलिसाला, आता ऐका.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं.
नाही, आमदारावर आवाज
ऐकलं? कोण होते रोहित पवार पोलीस अधिकाऱ्याला म्हणणारे? अजित पवार तरी राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे 2-3 खात्याचा प्रभार आहे. हे कोण होते? फक्त एक आमदार. आवाज खाली, आवाज खाली, काय स्टाईल होती ती. बरं, रोहित पवारांचं हा शिष्टाचार व्यासपीठावरून सुद्धा दिसलाय. म्हणजे अधिकारी बोलायला लागल्यावर काय करायचं भाषणात बोलले होते, जरा तेही ऐका.
पोलीस स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली, आवाज खाली, आवाज खाली.
ऐकलं? म्हणजे पवारांच्या घराण्यात हा असला शिष्टाचार खालपासून वरपर्यंत, वरपासून खालीपर्यंत रुजलेला आहे. आहे ना रुजलेला? मग दादानी असं बोलल्याचं नवल ते काय वाटावं आणि कशाला याला राजकीय विरोध करताय? अहो, तुम्हाला या मुद्द्यावर बोलायचं असेलच बोलायचं तर एकूणच पवार घराण्याच्या अधिकाऱ्यांच्या वागवण्याच्या विषयात बोलायला हवं. एकूणच पवार घराण्याच्या. रोहित पवार पोलीस ठाण्यात जाऊन ए आवाज खाली नीट, मागचा कार्यकर्ता पण म्हणतो हात लावायचा नाही आमदार साहेबाच्या अंगाला, आमदार आहेत ते. हा असला माज त्यांचे कार्यकर्ते पण दाखवतात, कार्यकर्ते पण. हा कसला प्रोटोकॉल झाला? म्हणजे मध्ये एका कार्यकर्त्यांनी 3 मिनिटात ब्राह्मण संपवण्याची भाषा केली होती, त्याच्यावरती देवेंद्र फडणवीसांच्या वरती, राज्याच्या तत्कालीन उपमुख्यमंत्र्यावरती, आताच्या मुख्यमंत्र्यावरती जातीय टिप्पणी केली होती. काय किंचक नवले, योगेश सावंत अशी काही नावं होती. आणि त्याच्यात स्वतः योगेश, आपलं हे काय त्यांचं नाव, रोहित पवार, त्यांनी होय माझाच कार्यकर्ता आहे म्हणून सांगितलं होतं. जरा तोही शिष्टाचार बघा.
योगेश सावंत आमचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या बाजूने तो लढत आहे आणि त्याच्यावर काल कारवाई झाली. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला काल आणलं होतं, जबाब घेतला, एक दिवस तिथं पोलीस ठाण्यामध्ये ठेवलं सुद्धा आणि आता त्याला कोर्टात घेऊन जात आहेत. आता मी तिथं स्वतः त्याला भेटण्यासाठी चाललेलो आहे, त्यामुळे उगाच तिथं ऍक्टिंग करू नका. ओपनली मी सांगतोय, कार्यकर्ता आहे ना.
पाहिलं ना, म्हणजे यांच्यात तो शिष्टाचार असा भिनलेला आहे. दादांनी एवढी डेअरिंग वाढली का तुझी, हे जे वाक्य उच्चारलंय ना ते तिथून आहे बघा, मुळात आहे. बरं ते सोडा, एक पुतण्या, दुसरा काका, त्याचा काका तो कसा वागतो आठवत आहे?
पोलिसांचं रिपोर्टिंग चालू होतं, प्रकरण होतं आझाद मैदानात चालू असलेलं ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन, त्यावरचा आपला एक स्वतंत्र व्हिडिओ होता. शरद पवारांच्या भेटीला त्यावेळेसचे Mumbai चे जॉईंट कमिशनर नांगरे पाटील गेले होते आणि नांगरे पाटलांनी शरद पवारांना ब्रीफ केल्याची बातमी आली होती. शरद पवारांनी ती माहिती समोर सांगितली होती. शरद पवारांना ब्रीफ करायला परिवहन मंत्री जात होते. शरद पवारांना ब्रीफ करायला अधिकाऱ्यांसोबतची बैठक होत होती. कोण होते शरद पवार? कोण होते शरद पवार? फक्त एक राज्यसभा सदस्य, आणि त्या राज्यसभा सदस्याला प्रोटोकॉल तोडून देऊन या सगळ्या गोष्टी घडत होत्या. अधिकारी रिपोर्टिंग करायला जात होते, सांगायला जात होते. हे काय होतं? म्हणजे मुळात आपल्या घराण्याची राजकीय पावर दाखवण्याची बारामतीकरांची ही पद्धत जुनीच आहे. त्याच परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन म्हणून अजित पवार बोलले. बाकी दुसरं काय? मुळात जर प्रोटोकॉल, राजशिष्टाचार या विषयावर भाष्य करायचं असेल तर अजित पवारांनी केलेली कृती ही पवारांच्या वंशातली आहे हे जरा नीट सांगता आलं पाहिजे, त्यावरही भाष्य झालं पाहिजे. आणि प्रोटोकॉल बिटोकॉल जर म्हणताय ना पाळण्याचा, तर एक काही छोटे छोटे प्रश्न विचारायचे आहेत. भल्या सकाळी झोपीतून अर्णवला गोस्वामीला अटक केली, त्यावेळेला सचिन वाझेंनी कोणता प्रोटोकॉल पाळला होता? जिलेटिनच्या कांड्या मनसुख हिरेनच्या गाडीत ठेवून, मी अनुस्वार बरोबर वापरलाय, जिलेटिनच्या कांड्या मनसुख हिरेनच्या गाडीत ठेवून अंबानीच्या घरासमोर ठेवताना कोणता प्रोटोकॉल वापरला होता? मनसुख हिरेनची गाडी ओपन झाल्यानंतर त्या मनसुख हिरेनचाच पत्ता काढून, पत्ता कापून त्याचा देह खाडीत फेकून देताना कोणता प्रोटोकॉल वापरला होता? सीपीला टाळून राज्याचे गृहमंत्री पैसे गोळा करण्यासाठी वाझेसारख्या पोलिसांना बोलवत होते, तेव्हा कोणता प्रोटोकॉल पाळला गेला होता? प्रोटोकॉल की बात करते हो भाई. या बारामतीच्या घराण्याला, राजकीय घराण्याला प्रोटोकॉल न पाळता हे असले उद्योग करण्याची सवय आहे आणि त्याच उद्योगातून हे घडलंय. त्यामुळं उगाच प्रोटोकॉलच्या गप्पा मारत सांगू नका, कारण इथे काका वरचढ पुतण्या आहे हे आपल्याला नेहमीच लक्षात येईल. नमस्कार.